बोपेगावजवळ महामार्ग ऑइल टँकर पेटला. पुणे सातारा महामार्गावरील ही घटना आहे. टँकरच्या आगीत चालक किरकोळ जखमी झालाय. अनर्थ टाळण्यासाठी पोलिसांनी वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवली. त्यामुळे ऑइल टँकर पेटला आणि या ठिकाणी चालक किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या ऑइल टँकर पेटल्यानंतरची दृश्य समोर आली. या सगळ्या परिसरात आगीचे मोठे लोट पसरल्याचं देखील पाहायला मिळालंय. त्यामुळे सातारामध्ये ही घटना घडलेली आहे. सातारामध्ये ऑइल टँकरनं अचानक पेट घेतला आणि या ठिकाणी कुठलीही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या मार्गावरची वाहतूक दुसऱ्या मार्गावरून वळवण्यात आली. तर या ऑइल टँकरचा जो चालक आहे तो किरकोळ जखमी झाल्याची माहिती देखील सध्या समोर आलेली आहे. बोपेगाव जवळ महामार्गावर ऑइल टँकरनं अचानक पेट घेतलं. पुणे सातारा महामार्गावरची ही घटना आहे. टँकरच्या आगीत चालक किरकोळ जखमी झालाय. अनर्थ टाळण्यासाठी पोलिसांनी या मार्गावरची वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे.